आबा.
तो तक्रारदार
अरे त्याच्या तो वेगळा.
ते आपण काय करणार?
अरे आबा, तो वेगळा, तो वेगळा विषय आहे, तो वेगळा विषय आहे.
ते आले तर त्याच्या पुढे
एक मिनिट, तसं नाही. एक मिनिट, दोन विषय आहेत, दोन विषय आहेत. एक मिनिट आहे का? साहेबांनी आता आपल्याला रुलिंग द्यावं, निर्णय द्यावा. आमची विनंती अशी आहे, आम्ही एक लेखी निवेदन व्यवस्थितपणे तुम्हाला ड्राफ्ट करून देतो, त्याचं आम्हाला उद्यापर्यंत तुम्ही लेखी उत्तर द्यावं. एक दुसरं आमचं म्हणणं आहे की आत्ता तुम्ही हेरिंग लावलेली आहे, अजून 2 दिवस तुम्ही ती हेरिंग पुढे ढकला, 2 दिवस पुढचे वाढवा, आमचं काही हरकत नाही हेरिंगला. फक्त त्या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये प्रशासनाने दिलेल्या अर्जाचा व्हेरिफिकेशन करण्यासाठी स्वतःची यंत्रणा वापरावी आणि त्यांना जर दिसलं की ह्यामध्ये प्रशासनाला की हे व्हॅलिड आहे, हे व्हॅलिड आहे, तेवढे व्हॅलिड त्यांनीच त्यांचे निर्णय घ्यावे, त्याप्रमाणे त्यांना बोलू नये आणि ज्यांना वाटतं डाऊटफुल आहे त्यांना हेरिंगला बोलवावं, असा निर्णय आहे.
नाही, मी उद्या अर्ज करतो माहिती अधिकारी, आमच्या गावातली पण 100 नाव कमी करायचं. आम्ही इथं हजर आहे.
ती प्रत्येकानं करा बरं का.
हो साहेब, आमचा महेश शिंदेच्यावर आरोप आहे की इथले नाहीत, ब्राझीलचे, त्यांना बोलावणार नाही
काय मुलं
त्याच्यावर पण गुन्हा नोंद करा.
सगळेच नावं द्या. गावात आहे, सातारला शाळेला, शाळेत ना आधार कार्ड काढलं मग आता सातारचं रहिवासी झालं का?
हा.
पत्ता सातारच गेला त्या आधार कार्डवर, शाळेचं आधार कार्ड काढलं
अहो, त्याची जमीन आहे इथं.
त्याचा दुसऱ्या असेल
म्हातारे आहे,
मतदार यादीत मतदान ज्यावेळेस
विचार
रहिवासी दाखला दिला जातो, आधार कार्ड दिला जातो, फोटो दिला जातो, दाखला दिला जातो. त्यावेळेस
साहेबांनी निर्णय देऊन द्या, आपण ठरवू.
आपण का पैसे द्यायचे?
माझं गाव कल्पना राजेंद्र गुरसाळे, माझं गाव आरफळ. मग मी आरफळला राहते. माझं घर, शेती बिती मी येऊन जाऊन करते. माझी मी मुलांसाठी मी थांबले सातारा, असं झालं. मी येऊन जाऊन करते शेती, असं झालं.
तुमचं नाव काय?
माझं कल्पना राजेंद्र गुरसाळे.
10 मतं त्यांच्या घरातली.
आम्हा इथं आमच्या पटकळमध्ये पण लय लोक आले.
माझं एक मतदार आहे. मी आम्ही त्र्यंबक नलवडे, रहिवाशी पटकळचा आहे, गेली 30-35 वर्ष. माझा भाऊ प्रशांत त्र्यंबक नलवडे, त्याचं पण ऑब्जेक्शन घेतलंय. आता तो मंत्रालयात पक्ष अधिकारी म्हणून कार्यरत आहे, पर्यटन विभाग. त्याचं सगळं रेकॉर्ड पटकळचं आहे, शिक्षण पटकळमध्ये झालं. आता तुम्ही मंत्रालयात फोन करून त्याला पर्यटन विभागाला विचारा की प्रशांत त्र्यंबक नलवडे कोण आहेत म्हणून.
कुठल्या गावचं आहे?
कुठल्या गावचं रेकॉर्ड आहे.
काय नको, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
मला लेखी खुलासा तुम्ही तत्काळ द्यावा आणि आजच्या दिवसाची तुम्ही ही सुनावणी थांबवावी. एक दिवस वाटल्यास सुनावणी आज थांबवल्यानंतर ओपिनियन घेऊन मुख्य निवडणूक आयोग वगैरे तोपर्यंत ही सुनावणी थांबवून वाटल्यास एक दिवस पुढे वाढवावी, आमचं काही म्हणणं नाही. माझं म्हणणं आहे आता तुम्ही स्थगिती द्यावी, वातावरण गढूळ होण्यापेक्षा. आम्ही या बाबतीमध्ये कायदेशीर सुद्धा किंवा तुम्हाला पत्र देतो त्याचा तुम्ही वरिष्ठ पातळीवर चर्चा करा, त्याचा आम्हाला लेखी खुलासा द्या. तुमचा लेखी खुलासा आला आम्हाला पटला तर आम्ही ॲक्सेप्ट करू, नाही पटला तर आम्ही कोर्टात जातो आणि कोर्टात जाऊन आम्ही निर्णय घेतो. त्याला माझं म्हणणं एवढंच आहे की आज हा गोंधळ होऊ नये. उद्या आम्ही आता इथून निघून गेलो, आमचे वकील राहतील किंवा नाही, तक्रारदार आलेला नाही, त्यांचा कोण प्रतिनिधी आलेला नाही, त्या माऊलींना आणि ह्या सगळ्यांना येऊन जो फेरफटका होतोय, एखादा निदान कोरेगाव मतदारसंघ हा मॉडेल तरी होईल. राज्यामध्ये किंवा देशामध्ये निवडणूक आयोगाला एक निर्णय घ्यायची, चांगल्या प्रकारचा निर्णय घ्यायची सुबुद्धी पण सुचेल. ही प्रक्रिया उद्या समजा मला वेळ भेटला तर मला 16 काय दिवस आहे, 16 दिवस, 15 दिवसामध्ये मी अख्ख्या मतदारसंघावर ऑब्जेक्शन घेईन. हे वाईट नाही ना करायचं. हे काय मतदानापुरतं ह्या लोकांचं काय रेशनिंग कार्ड जसं महत्वाचं आहे, आधार कार्ड जसं महत्वाचं आहे, तसं तो त्यांचा पुरावा आहे की मी या गावात राहतो, मी मतदार यादी माझी हा पुरावा आहे. आणि तो नुसता मतदानापुरता मर्यादित नाही.
साहेब, सरकार
बाहेर जरी ऐका ना, तो बाहेर गेला तरी मी ह्या देशाचा नागरिक आहे, त्याचं मतदान केंद्राचा कार्ड जरी घेऊन गेला तरी त्याला तिथं अधिकार मिळतोय ना.
साहेब, त्या काटकरवर आजच कारवाई झाली पाहिजे. त्यांना वेळ आपल्यासाठी देऊया. तो आला नाही त्याबद्दल आजच निर्णय झाला.
नाही, नाही, आपण आता आपण आता ऐका ना.
त्याला नाही चान्स नाही. तो उद्या काहीतरी नाटक काढून दुसऱ्या उद्या काहीतरी अजून, माहिती असं काहीतरी त्याचा निर्णय
नाही, नाही. सुनील राव, आपण काय केलं आता, लेखी तक्रार दिली आहे त्यांची, त्याच्यावर त्यांना डिसिजन घ्यायचा आहे. आणि यांनी एक हिअरिंग दिली आहे, या हिअरिंगमध्ये जे हजर राहिले त्यांनी खुलासा केलाय. त्या खुलासा करणाऱ्यांनी तक्रार केली आहे की माझी या असलेल्या माणसाविरोधात तक्रार आहे, याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा. त्यांनी आज सांगून द्या फौजदारी गुन्हा दाखल करतात का नाही करतात, त्यांनी ठरवून द्या. अजून 2-4 लोकांनी दिले त्यांचे पण अर्ज देऊन टाकू आणि त्यांना कारवाई करून द्या.
नाही ना, सुनावणी साहेब एका वेळेला घेतलं.
हो, आज आरफळ बोलवलं, ऐका, आज आरफळ बोलवलंय.
देऊन ठेवा नाही, कारवाई करा.
अरे
नाही सगळे बरं का प्राण साहेब, असं मी आता आमचं बी सगळे आता हे 3 तालुक्याचं आहे.
मी समजतो आरफळ बोलवलंय.
3 तालुक्यात तुम्ही आता हे प्रत्येक तालुक्यात घ्यायला पाहिजे नाही, सातारावर येणार, खटावर येणार, त्याच्या एरियावर तुम्ही हेरिंग घ्या ना मग.
नाही नाही, माझा हे- नाही, एक मिनिट.
भोसलेंनी सांगितलेला एक शब्द मला अजून एक आवडतो. साहेब, हे आलेलं आहे, तुम्ही हेरिंग घ्यायच्या अगोदर तुम्ही त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करा, गावात जावा आणि गावात जाऊन त्याचं तुम्ही व्हेरिफिकेशन क्रॉस करा.
आणि मग
जे व्हेरिफिकेशन ऐका, ज्या व्हेरिफिकेशन मध्ये तुम्हाला वाटलं की हे व्हेरिफिकेशन व्हॅलिड आहे आणि ज्यांना वाटलं की डाऊटफुल आहे त्यांना तुम्ही हेरिंगला बोला.
आता मला सांगा, आता हे मयत आहे
आता तर सोपा मार्ग दिला तुम्हाला. तुमच्या आजच्या आज ऐका पीछे, तुमच्या आजच्या तुम्ही काय करा, आजच्या तुम्ही तुमचे बीएलओ वगैरे सगळे कामाला लावा, त्यांना स्ट्रिक्टली सांगा.
अहो साहेब, असं होत नाही. ऐका की, बरं का?
ऐका, एक मिनिट.
थांबा, थांबा, शांत राहा जरा.
आपलं पत्र येणार आहे, त्यामध्ये जर याच्यामध्ये चुकीची माहिती दिली तर प्रांत अधिकाऱ्यांपासून सगळेजण याला बीएलओ पासून सगळे जबाबदार राहतील, त्यांच्यावर पण गुन्हा, कायद्यात तरतूद आहे, कायद्यात तरतूद आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं आपण पत्र देतोय. अक्षय ऐकून घे. आता यांनी काय करावं, मग यांना विश्वास नसेल तर त्यांनी कुठले दुसरे बीएलओ इथं टाकावे, इथले बीएलओ तिथं टाकावं, त्यांचा पॉलिसी निर्णय त्यांनी घ्यावा. आमचं म्हणणं आहे तुम्हाला 8,000 10,000 काय आलेले आहेत, आता समजा ह्यांच्या गावात घरामध्ये जावा, ह्यांच्या घरामध्ये जावा, ह्यांच्या घरामध्ये जे अर्ज आलेले पहिले छाननी करा, तुम्ही छाननी करा आणि मग हेरिंग द्या.
आता मला सांगा, हे मयत आहे.
पहिलं. आणि तुम्हाला असा कुठला कायदा बोललेला आहे का तुम्ही व्हेरीफाय करू नका म्हणून?
क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ना.
क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत कायद्याच्या प्रोव्हिजन प्रमाणे. तुम्ही क्रॉस एक्झामिनेशन 2 दिवसात करा आणि 2 दिवसांनी क्रॉस एक्झामिनेशन करून तुम्ही
क्रॉस व्हेरिफिकेशन
क्रॉस व्हेरिफिकेशन करा. त्या क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये जे तुम्हाला व्हॅलिड वाटतील ते ठेवा, जे इनव्हॅलिड डाऊटफुल वाटतात त्यांना तुम्ही हेरिंगला बोलवा.
एक जण माणूस
आता ऐका, त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की आपण आता स्थगिती करतोय, निवडणूक आयोगाशी बोलतोय, आपण पत्र ड्राफ्ट करून देऊ, त्याचा निर्णय घेऊ. साहेब, आता फौजदारी गुन्ह्याबद्दल सांगा.
अजून एक माझं उत्तर, ज्या तक्रारदारानं मला ओळखून दाखवावं, मी माझ्या गावातल्या किती जणांना ओळखून दाखवतो मी कबूल करतो.
साहेब, आम्ही कोणाला एक मिनिट. आमच्यातल्या एका माणसाने कोणावरही ऑब्जेक्शन घेतलेलं नाही, एका माणसाने घेतलेलं नाही. नाही, खोटं बोलतात ते. बरं, ते आमदार एवढा खोटा बोलतो, करूनच्या करून परत सांगतोय. ही अशी दुबार नावं, आता ही दुबार नाव आहे, अशी दुबार नाव आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि काय सांगतात?
साहेब, त्यांनी
हे ऐका आता.
ऐका.
साहेब बोलतील.
आता आपण काही सुनावण्या घेत आहेत की एक सामान्य सुनावणी, त्यांचं काही त्यांच्या सुनावणीच्या वेळेस तक्रार करता हजर नव्हते. त्यांनी अर्ज द्यावा की मी हजर होतो मला मात्र हा एक दिला आहे.
दिला ना? तो दिलाय, त्याच्यावर तक्रार करा. अजून देतो. ऐका.
तुम्हाला माणसाला त्रास ऐका ना जरा थोडं त्यांचं ऐका.
तुम्ही ऐका ना.
हा, त्याच्यात आपला जो 7 नंबरचा अर्ज असतो त्याच्यात खाली सेक्शन 31 नुसार कारवाई जर खोटी माहिती दिली तर आता हे ज्यांच्या विरुद्ध आक्षेपित मतदार, ज्यांच्या विरुद्ध आक्षेप घेतला गेला होता ते स्वतः हजर राहिले इथे. त्याच्यात त्यांनी माहिती काही खोटी दिली आहे. आणि त्याच्यात त्यांनी 7 नंबर भरताना पण दिलं होतं की याला 31 नुसार माझ्यावर कारवाई झाली पाहिजे, तर त्या 31 नुसार कारवाई
हो साहेब, परत ऐका.
एक मिनिट.
एक मिनिट साहेब.
साहेब, एक मिनिट. माझं म्हणणं काय, अजून सुद्धा तुम्हाला इथं आलेल्या 2-3 लोकांनी पुरावे दिलेले आहेत. त्यांनी आज ऐका, आधार कार्ड दिलंय, सगळं दिलंय, त्याप्रमाणे ते अजून 1-2 अर्ज देतो. तुमच्या वतीने आजच्या त्यांच्या फौजदारी गुन्हा दाखल. आजच्या तुम्ही ऐका, तुम्ही जर फौजदारी गुन्हा दाखल करून त्याला अटक झाली नाही तर परत आम्ही इथं मग आंदोलन. ऐका, 2 मिनिटं ऐका, एक मिनिट ऐका. आपण हे बघा, आपण कोणावर जबरदस्ती करून दबाव
साहेब लोक घेतात सगळे उलट फोन ठेवलाय, फोन कुणाला करू नाही, कुणाचा आलाय ते
लेखी लेखी घ्या.
आम्ही.